आणि ही जी विहीर आहे ना, ती माझ्या पंजोबांची होती. हे नव्हतं ऑलरेडी अगोदर, एवढंच होतं पहिले स्टार्टिंगला, आता हे वरती केलं आहे.
वाड्याकडे. वाड्याकडे.
हा.
वाड्याकडे रानात.
कानूक.
हा, रानात रानात.
खय?
वाड्याकडे.
वाड्याकडे काय?
काजी काढू, काजू, हा, आंबे, काजी येतं.
घेऊन ये जा.
हे घेऊन येत, चल.
माका दोन दी.
हा, देत. तर पप्पा चाललेत पुढे आणि ते समोरचं जे घर दिसतंय ना, ते साहिलचं आहे. आणि हळूहळू मी पण चालले पुढे शिडी घेऊन. आणि भारी वाटतं आमच्या वाड्याकडे. म्हणजे दोनच घरं होती पहिली पूर्वी, एक साहिलचं आणि एक माझ्या पणजीचं. आता फक्त साहिलचंच घर राहिलं आहे. आणि इथे सगळी शांतताच असते, कोणच नसतो आमच्या, म्हणजे आमच्या दोघांच्या फॅमिलीशिवाय. शुभ सकाळ. आज आहे रामनवमी. रामनवमीच्या तुम्हाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, मी आणि पप्पा निघाले वाड्याकडे आणि घेतली शिडी आणि आपल्या काजू आणि आंबे काढूया. आणि परी झोपली आहे आणि सोनालीने आई काहीतरी काम करतात. तर बरेच दिवसांनी मी पण चाललो आहे माझ्या वाड्याकडे. पहिले आमची पूर्वी बैलं वगैरे असायची आणि आमचं तिकडे वाड्याकडे शेत आहे सगळं, तिकडेच आमचं सगळं म्हणजे काजू वगैरे आंबे सगळी झाडं बिडं तिकडेच आहे. तर मी आता निघालो आहे आणि बघूया आपले काजू आणि आंबे किती धरले ते, तेच बघायला चाललो. पप्पा चाललेत पुढे. हे करवंदाचं झाड आणि करवंद अजून कच्चेच आहेत. मला वाटतं अजून 15-20 दिवस लागतील त्यांना पिकायला. आणि ते समोरचा डोंगर आहे ना, त्याच्या पुढे, त्या डोंगराच्या पलीकडे बिरवंडे करून गाव आहे. मग त्या गावची सुरुवात होते पुढे डोंगराच्या पलीकडे. तर हे साहिलचे बकरे आहेत आणि भारी वाटते. बऱ्याच दिवसांनी मी आलो वाड्याकडे. तर आता जाऊया आंबे काढायला.
तर आमचे गेले पुढे. चालूच आहे काजू पाडण्याचं काम पूर्ण झाडावरचे आणि ओले आणि पिक्के काढतात पप्पा.
काठी दे.
आणि हे आपल्या काजू, ही काजूची झाडं लावलीत आणि कितने पाणी नाही ना ते भरपूर लावला नाही. मस्त लागलीत पण हे पाणी पाहिजे जरा.
आता पाऊस पडला.
हा होय, आता हे बघा.
आता धरले आहे.
हा अप्पा, हे होय फुलं आली आहेत.
काजू आले आता.
कुठे आहेत? हा याला आलेत. किती वर्षाचा अप्पा हे?
तिसरं. हे बघ.
हे कोणते जाते अप्पा?
7 नंबर.
तर पप्पा चढले आमचे काजू झाडावर आणि आता हे जात आहेत काजू काढायला.
काठी दे.
जरा
काठी नाही चांगली.
तर मंडळी, ह्या झाडावरचे एवढे काजू भेटलेत आणि त्यामध्ये ओले काजू आणि पिके काजू आहेत आणि भरपूर भेटले. आणि पप्पांनी 10 वेळा तरी काढले असतील आणि हे सेकंड लास्ट वाटतं. आता जाऊया पुढच्या काजीवर. आणि हा दुसरा काजूचा झाड आहे आणि ह्यात पण काजू काय लागलेत. हे बघ. आता हे काढायचे आणि भरायचे पिशवी. तर मंडळी जरासं जमलो निवडून निवडून सगळ्या आणि उन्हामध्ये आता हा बोंडू भेटला आपल्याला आणि जी काच काढूया आणि आता बोंडू खाऊया. खूप वर्षांनी बोंडू खातोय परत. हे असं रान मेवा खायचं असेल तर गावी यायला लागेल.
तर मंडळी, गेल्या वर्षी लॉकडाऊनला हा आंबा पूर्ण धरलेला आणि पूर्ण आंबा काढला मी आणि बाबूने आणि नंतर मग लोणच्याच्या कंपनीमध्ये विकलेला. हा रायवळ आंबा आहे आणि त्या साईडला बघा किती धरला आहे, पूर्ण फांदी धरली पूर्ण अशी. तर मंडळी, हा झाड आहे ना रुमडाच आहे आणि ह्या झाडाला 200-250 वर्ष झाली. हा जुना एवढा आणि लहानपणापासून बघतोय झाड आणि आता नजर माझी पडली आहे झाडावर.
तर मंडळी, आता पिशवीभर आंबे झालेत आणि निवडून गोणीमध्ये टाकले. आता निघूया, घरी जाऊया आणि परीला बघूया आपल्या.
तर मंडळी, पप्पा चढलेत वरती आंब्यावर आणि तो काय तिकडनं हलवते झाड आणि एवढ्या वरती गेले ते. अरे बाप, आंबे पडले. तर मंडळी, पप्पांनी आता हे झाडावरनं पाडलेत आंबे आणि या साईडला सगळे पडलेत आणि त्या गोळा करूया आणि यांना घरी घेऊन जाऊया. आता चाललोय परत एकदा आंब्यांना आणि हा पण डोंगरच आहे आणि म्हणजे याच्यावरती अजून डोंगर सरळ पुढे चालत चालू होतो. तर मित्रांनो, आता पपई काढूया आणि हे पपईचं आपलं झाड आहे. पपई पण मस्त धरलेत. आता शिडी लावली आणि थोडं चढून पपई काढूया. तर आता शिडीवर चढलोय आणि थोडेसे पिकायला लागलेले आहेत पपई आणि ह्या साईडला वरती पण आहे आणि तो मस्त पिकल्यावरती. आता काढूया पटापट पपई. तर मंडळी, कोकणात येणं सोपं असतं पण जाणं तेवढंच कठीण असतं, म्हणजेच आपली आजची टॅगलाईन असणार आहे. आणि मंडळी, आज मी निघणार आहे एक आठवड्यानंतर मुंबईला आणि आज आपली गाडी आहे जनशताब्दी एक्सप्रेस संध्याकाळी 5 वाजता. तर निघता निघत नाही पाय, पण काय करणार, जावं लागतंय जॉबसाठी.
परी तिकडनं आवाज देते मला, तिकडे उभी आहे या साईडला. आणि आईने खास माझ्यासाठी आज बनवलं आहे, काहीतरी आणले तिने, नॉनव्हेज आणले, मच्छी वगैरे. तर आज जेवूया, आता जेवायला जाऊया. आणि तर मंडळी आता जेवायला बसलेली मी जेवायला. आणि आपल्या जेवणामध्ये सुरमई आहे, चपाती आणि सौंदळ्याचा सार. आणि या साईडला इथे पप्पा, आई, परी आणि सोनाली. तर मंडळी आता निघालो मी बॅग घेऊन. पहिली बॅग रिक्षात ठेवली आणि आता दुसरी बॅग घेऊन चाललो आणि रिक्षा मागवली, ती आपल्याला कणकवली स्टेशनला, रेल्वे स्टेशनला सोडेल. तर ऊन खूप आहे आणि 2-3 दिवस झालेले कंटिन्यू पाऊस पडत होता आणि कालच पाऊस पडला नाही आणि आज गरमा परत तसाच जाणवायला लागला. तर मंडळी हे बघा, खूप भारी वाटतं आहे आपल्या गावी. पण ठीक आहे, थोडंसं गरम होतं आणि रात्री परत थंडी व थोडं थंड वाटतं, मग काय करणार, गरमी तर चालूच झालेली आहे. तर आता निघालो आम्ही सगळे परत एकदा मुंबईला जायला, म्हणजे मी आणि सोनाली परी. चला आता जाऊया. तर आता पप्पा आणि आई आले सोडायला, कणकवलीमध्ये येत आहेत आणि ही रिक्षा ही आपल्याला सोडेल कणकवली रेल्वे स्टेशनमध्ये. तर मंडळी आता वाजले 4:25 आणि आम्ही पोचलो आहे कणकवली रेल्वे स्टेशनला आणि आई पप्पा पण आलेत सोडायला कणकवली रेल्वे स्टेशनला. आणि हा थोडा आपला कणकवली रेल्वे स्टेशनचा नजारा. चला आता जाऊया पुढे. तर मित्रांनो कोणतीतरी गाडी आली आणि क्रॉसिंगला थांबली आहे आणि आपली गाडी अजून येते कुडायला आहे आणि सगळे आपली चाकरमानी पब्लिक मुंबईला चालली, म्हणजे डायरेक्ट कामालाच वाटतं सगळे माझ्यासारखे सोमवारी. तर मंडळी फायनली गाडी आलेली आहे आणि
घेतला का?
चला.
चल बाय बाय. चष्मा घालून आला. तिखट तिखट लावलं चष्म्याला.
तर मंडळी आई बाप्पा आताच सोडून निघाले त्याच्या घरी जायला आणि मी पण आता गाडी सोडली, कणकवली सोडतो मी पण. आणि नेहमी येताना काय वाटत नाही पण जाताना खूप दुःख होतं, जावं तर लागतंच ना, आता काय करणार इथे राहून. Bye bye Kankavli.
मित्रांनो, परी आणि सोनाली बसली, कारण ती एवढी सीट लहान आहे ना की तिसरा माणूस बसला का ती फुल होते, म्हणून मी उभा राहिलो. आणि सगळे आपली चाकरमानी मंडळी चालली परत एकदा मुंबईला. तर मंडळी गाडी थांबली आहे क्रॉसिंगला आणि ही नदी आहे, एक नंबर वाटते बघायला बघा. आणि आपल्या गावचा निसर्ग एक नंबर फुललेला आहे. या टायमामध्ये पण हिरवा हिरवा वाटते, उन्हाळ्यामध्ये पण. मंडळी बोगदा आलेला आणि तर मंडळी आता आलाय बोगदा आणि परी बघते कार्टून. सोनाली तर वाटतं डोकं दुखते वाटतं, तिला नको दुसरं पाहिजे कार्टून वाटतं परीला. आणि हे पूर्ण आपला पूर्ण भरलेला जनशताब्दी एक्सप्रेसचा डबा. परी रडते आणि परीला जायचंय खाली, तर तिला आम्ही जाऊन देत नाही. ती सीटवर बसतच नाही ना बा, तिला खेळायचंय खाली बसून म्हणून ती रडते ना बा. जायचंय. कोणी मारलं तुला? मम्माने मारलं. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आता रत्नागिरी आली. रत्नागिरी आल्यानंतर वडापावचा आवाज येतो. तर आता रत्नागिरीला परत चढले काही चाकरमानी आणि इथे पण आपल्या मुंबईला निघालेत. आणि सोनाली इथे बसली वाटतं, या साईडला बसली ना परी, इथे इथे पुढे ही मामा. तर आता आले समोसे आणि समोसे दिले सोनालीला आणि आता आपण समोसे खाऊया. तर मंडळी आता 6:41 झाली आणि आता आम्ही रत्नागिरी सोडलाय.
तर मंडळी आता वाजले 7 वाजून 40 मिनिटं झाली, परी झोपली आहे. आणि आता जे स्टॉप आलंय ते चिपळूण आलंय. आणि चिपळूणला उतरले सगळे, अर्धे काही जण. आणि आता वडापाव वगैरे येत आहे. तर मंडळी हा आहे एसीचा डबा जनशताब्दी, आणि मस्त आहे, एसी पण मस्त आहे, थंड वाटतंय. परी जरा थंड करायला आलो. चिपळूणला पण पब्लिक चढते. तर मंडळी आता वाजले 10 वाजून 32 मिनिट झाले आणि गाडी आहे अर्धा लेट झाली आहे. आता कुठे लेट झाली ते मला पण नाही माहिती. पण मंडळी प्रवास बरा वाटतो, दिवसावरती पोचतो, पण अशी गाडी लेट झाली ना मग कंटाळा येतो. परी झोपलेली ती उठली आहे, आता खेळते. सोनाली तिकडेच बसून आहे. तर मंडळी तर जाऊया आणि काहीतरी नाश्ता करूया आणि मग निघूया परत एकदा. गाडी निघाली का बसूया तिथं आपल्या सीटवर. तर मंडळी आता उतरलोय मी ठाणा स्टेशनला, गाडी लेट झाली, अर्धा तास गाडी लेट आहे. मंडळी सोनाली आणि परी गेले पुढे, मी राहिलो, माझ्याकडे बोजा आहे. आता जाऊया इकडनं कसा बसा सामान घेऊन घरी.